या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
तायक्वांदोच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रानं एक अभूतपूर्व इतिहास रचला आहे. राज्यातील सहा प्रतिभावान खेळाडूंची प्रतिष्ठेच्या तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड झाली आहे. या स्पर्धा 23 ते 26 ऑक्टोबर 2025 दरम्यान बहरीन येथे आयोजित करण्यात आल्या. महाराष्ट्राच्या तायक्वांदो आणि क्रीडा समुदायासाठी हा अत्यंत अभिमानाचा क्षण आहे, कारण राज्यानं प्रथमच अशी लक्षणीय कामगिरी नोंदवली आहे. राष्ट्रीय स्तरावरील अत्यंत कठोर आणि स्पर्धात्मक निवड प्रक्रियेनंतर या युवा खेळाडूंनी भारतीय संघामध्ये आपलं स्थान निश्चित केलं. या निवड झालेल्या खेळाडूंमध्ये प्रिशा शेट्टी सातारा, धनश्री पवार पुणे, किसारा धानोजी साई रेड्डी अहिल्यानगर, अक्षरा शानबाग मुंबई, आर्यन जोशी पुणे आणि समर्थ गायकवाड मुंबई उपनगर यांचा समावेश आहे. या सर्व खेळाडूंनी महाराष्ट्राचा गौरव वाढवला. विशेष म्हणजे किसारा धानोजी साई रेड्डी ही स्पर्धात्मक लढत आणि प्रात्यक्षिक अशा दोन्ही प्रकारामध्ये स्पर्धा करणार आहे, जे तिचं अफाट कौशल्य आणि बहुमुखी प्रतिभा दर्शवत आहे. आगामी तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025 बहरीन देशासाठी सर्व सहा खेळाडू आणि त्यांच्या प्रशिक्षकांचं मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा यावेळी दिल्या आहेत. युवा विजेते भारताचे प्रतिनिधित्व करून देशाला गौरव मिळवून देण्यास सज्ज असताना संपूर्ण राज्य अभिमानानं आणि उत्सुकतेनं त्यांच्या पाठीशी उभे आहे, अशी भूमिका तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांनी मांडली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.